काय करताय?
आणि आता आम्ही सगळे म्हणजे चौघ जण रेडी झालो आहे आपल्या गणपती बाप्पाचे दर्शन करायला गवळी काकूच्या घरी. निधी पण बघा कशी रेडी झाली आहे. चलो बाप्पाचे दर्शन करूया.
आतुरता लागली माहिती का निधीला खूप.
निधी तर खूपच खुश. चला, हरे कृष्ण. काकूंची ही रांगोळी बघा किती मस्त, हुबेहूब जसे काही पान आहेत खरे खरे. तर आज आपण काकूंच्या घरची गणपती बाप्पाची आरती आपण ऐकणार आहोत आणि ते पण काकूंच्याच आवाजात. चला तर आरती ऐकूयात काकूंच्या आवाजामध्ये. गणपतीच्या पुढची ही रांगोळी.
बाप्पाची आरती सुरू करूयात आता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा ऋणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दासा पांढरे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. लवलवती विक्राळा भामांडी माळा ईशकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून जय निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नंदी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्हा निल्लाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ जे उठले, तेव्हा शूर्पणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. गंगाधर सुंदर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मंजुमत्वकारी, कोटीचे गिरी वाचे उच्चारी, रघुकुल टिळक राम दासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी व दैत्यासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. दोन्ही दोन्ही पाता तुझैसे नाही, चारी शमले परंतु न बोले काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाशा, क्लेशापासून सोडी होडी तव पाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर कल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी व दैत्यासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाही रूप तुझे.
चरणी आलिंगन अनंत पूजन.
त्वमेव माता पिता
त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव,
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणी नमस्तुते. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. जय शंभो शिवशंकर हर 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 महादेव.
महादेव.
ॐ यज्ञेन यज्ञे मे जयन्त देवास्थानि धर्माण्यासमणते हनाकं महिमानः सचन्द्रयन्त्रपूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिणे नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं सौराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वायुष्य अन्तदा परार्धात् पृथिव्यसमुद्रपर्यन्ताया एकराळिति. तदप्ये श्लोको विगितो मरुताः परिवेष्टरो मरुतस्यावसनगृहे आवीक्षितस्य कामप्रेमिष्वे देवाः सभासदैति. मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
बाप्पांचा प्रसाद घ्यायला या सगळेजण. सगळेजण या, प्रसाद घ्यायला पण या आणि आरतीसाठी पण या, बाप्पांच्या दर्शनासाठी पण या. आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण जर माझ्याद्वारे याल तर.
असं नाही की नाही तिच्या हातात.
बाप्पांच्या प्रसाद लाडू.
आणि ही काकूंची आणि सरची पेंटिंग हँडमेड आहे. आणि आता आपण चाललोय वरच्या फ्लोअरवरती. चला आपण पण जाऊयात, नाहीतर आपण राहून जाऊ खालीच. मोरपीस किती मस्त वाटतं बघा, कॉर्नरला एकदम शोभा आली त्या मोरपीसमुळे. आणि आता आम्ही आलो आहे स्वीटीच्या घरी. आणि स्वीटीच्या घरचा हा गणपती खूपच सुंदर, मस्त एकदम. आणि हे जे डेकोरेशन आहे तुम्ही बघताय, हा PVC pipe जो असतो त्याच्याने बनवलेलं डेकोरेशन आहे. साचा तयार केला आणि त्याच्यावरती फुलं टाकलेले आहेत. खूपच सुंदर, एकदम अप्रतिम. आता आपण आरती करूया इकडे पण.
एकच घेऊ गणपतीची. हा करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल.
हा आहे फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू. आपण खाली होतो आता.
हे इथं झोका वगैरे पुन्हा इथं कुंड्या लावण्यात.
मला असं करायचं वरती आकाश, मला असं पाहिजे हा.
आणि ही आहे बाल्कनी है ना, खूप सुंदर. आम्ही लांबून बघत होतो आतापर्यंत, पहिल्यांदा आलो आपण ह्या बाल्कनीमध्ये.
आपलं पण घर दाखव ना इथून.
आपलं घर बाहेरची
दिसत नाही रात्रीची वेळ म्हणून. सुंदर ही बाल्कनी आपल्या घरून दिसते.
आकाशला लातूरमध्ये येऊन 4 वर्ष पूर्ण झाली आणि आकाश आणि आई आज पहिल्यांदा माझ्या घरी आले. आश्चर्याची गोष्ट आहे ना? सांग.
तुम्ही रोज येताना पिल्लूला भेटायला वगैरे, मग भेट होते आपली, म्हणून येणं नाही भेट होण्याशी मतलब आहे.
मी दररोज येते पिल्लूसाठी. है ना पिल्लू? आणि मी सचिन मामाचं बाळ. हे बघा, ह्या पिल्लूसाठी मी दररोज घरी जाते.
दुकान वगैरे बंद करून यावं लागतं.
झोप आली. गरमागरम ढोकळा.
या सगळ्याजण ढोकळा खायला. याला खायचं आकाश.
निधी तुला पण खायचंय? खायचंय तुला?
पिल्लू कशा?
ये ये ते खायचंय, ते खायचं.
निधीला घेऊन ढोकळा खायचा बरं का?
ये माझ्याकडे ये, ये ये.
<laughs> बघत पण नाही ती तुला.
तोंडाने पण माझ्या हातात नाही त्याला.
दाखवून देते.
आई आई आई.
यो, यो, यो.